नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
माशांनी आणली निंबवी ग्रामस्थांवर आंदोलनाची वेळ. गावातील वेंक बॉयलर रिसर्च आणि ब्रीडिंग फार्म या कंपनीपासून गावकऱ्यांच्या आरोग्यास धोका. गावात माशाच माशा होत असून पोल्ट्री व्यवसाय गावातून बंद करण्याची मागणी. श्रीगोंदा येथील निंबवी गावामध्ये चारशे मीटरच्या आत वेंक बॉयलर रिसर्च अँड ब्रीडिंग फार्म हा पोल्ट्री व्यवसाय चालू करून जाणीवपूर्वक मानवी आरोग्यास धोकादायक पोल्ट्री व्यवसाय थाटला आहे. यामुळे गावात प्रत्येक ठिकाणी माशांचे प्रमाण वाढले आहे. शेतामध्ये, घरात, जेवणामध्ये प्रत्येक ठिकाणी माशांचा वावर आहे. यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून हा पोल्ट्री व्यवसाय निंबवी गावातून बंद करून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माशांचे ताट घेऊन घरातील दोरीवरील लागलेल्या माशा गळ्यात घालून उपोषण करताना आनंदा गावडे, अमोल गावडे, स्वप्नील लोखंडे, अशोक गावडे, भानुदास गावडे, दत्तात्रेय गावडे, विठोबा गावडे, बाळू गावडे, धोंडीबा गावडे, राहुल वाळके, मच्छिंद्र वनपुरे, राहीबाई गावडे, कविता गावडे, स्वाती गावडे, शारदा गावडे, शकुंतला शिर्के हे लोक उपस्थित होते. पुढे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वेंक बॉयलर रिसर्च आणि ब्रीडिंग फार्म कंपनीचे कन्सल्ट परवाना निंबवी गावातील सातबारा उतार्यावर नाही. जो गट नंबर आहे तो अस्तित्वातही नाही असा अहवाल महसूल विभाग श्रीगोंदा यांच्याकडून प्राप्त झालेला आहे. तसेच कंपनीला व्यवसाय परवाना प्राप्त करून घेण्यासाठी निंबवी ग्रामपंचायत यांचे बनावट ना हरकत प्रमाणपत्र सादर केले आहे. याविषयीचा अहवाल पंचायत समिती श्रीगोंदा यांच्याकडून प्राप्त झाला आहे. व्यवसायासाठी आवश्यक असणारे अनेक अधिकृत परवाने कंपनीला निंबवी ग्रामपंचायतीने प्राप्त केलेले नसताना निंबवी गावात रहिवाशी वास्तव्यापासून चारशे मीटरच्या आत हा पोल्ट्री व्यवसाय चालू करून जाणीवपूर्वक मानवी आरोग्यास धोकादायक परिस्थिती व प्रदूषित वातावरण तयार केलेले आहे. त्यामुळे सदर ही कंपनी त्वरित बंद करण्यात यावी व सदर कंपनीचा सातबारा गट नंबर अस्तित्वात नाही. तसेच ग्रामपंचायतचे ना हरकत प्रमाणपत्र अधिकृत सही शिक्केनुसार नाही. केंद्रीय भूजल विभागाची परवानगी देखील नाही. आरोग्य विभाग श्रीगोंदा यांची वाढीव बांधकामास परवानगी देखील नाही. या व्यवसायास पशुसंवर्धन विभाग श्रीगोंदा यांची बांधकामाचा परवानगी देखील नाही. सदर प्रदूषणकारी व्यवसाय हा मानवी वस्तीपासून तीनशे ऐंशी ते चारशे पंचवीस मीटरच्या आत सुरू आहे, जो नियमावलीनुसार पाचशे मीटरच्या पुढे असावा. त्यामुळे या व्यवसायाला त्वरित बंद करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले.
जयसिंग गावडे, माजी सैनिक, निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. निंबी गावात दोन हजार आठपासून विनापरवाना Shri Weng boiler research and breeding farm हा पोल्ट्री व्यवसाय चालू आहे. त्या व्यवसायाने पहिले सहा शेड बांधले. सहा शेड बांधायच्या वेळी सगळे डॉक्युमेंट बनावट बनवले. त्यात ग्रामपंचायत एन ओ सी, सातबारा, जमिनीचा सातबारा जो प्रदूषण बोर्डला दिला, हा सातबारा गट नंबर पाचशे सतरा आपल्या निंबे गावात अस्तित्वात नाही आहे. त्यानंतर त्यांनी पुन्हा आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये वाढीव बारा शेडचं काम चालू केलं असता गावातले ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत ग्रामसभा घेऊन आम्ही त्यांना विचारणा करण्यात गेला असता की तुम्ही बांधकाम करू नका. ते म्हणले आम्हाला आमच्याकडे सर्व परवाने आहेत. आम्ही सर्व परवाने पाहिले असता आम्हाला ते सर्व परवाने फ्रॉड आले. त्यानंतर आम्ही तहसीलदार श्रीगोंदा यांना निवेदन दिलं, तिथं दोन दिवस उपोषण केलं. तर ते म्हणले जर डॉक्युमेंट बनावट सापडले तर आम्ही याच्यावर योग्य ते कारवाई करू. पण त्यावेळेस तहसीलदार आपल्या शब्दावरून मुकारले, त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही पुन्हा तीन दिवस दोन एप्रिल ते चार एप्रिल प्रदूषण बोर्डासमोर उपोषणाला बसलो. त्या अगोदर आम्ही माननीय आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना आम्ही उपोषण निवेदन दिलं होतं. वीस पाचला वीस पाचला आम्ही आपल्या दालनासमोर पोल्ट्री विषयी उपोषण करणार आहोत. पण त्यावेळेस लंके साहेबांसमोर कलेक्टर साहेबांना आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही उपोषण करू नका, आम्ही तुम्हाला योग्य ते न्याय देऊ. आज एक महिना होऊन गेला, कलेक्टर साहेबांना सुद्धा आमची आठवण आली नाही आहे, ना की त्यांनी आम्हाला कसला न्याय दिला. त्यानंतर आम्ही प्रदूषण बोर्डासमोर उपोषणाला बसलो. उपोषणाला बसले असता तिथं आपलं तीन दिवस उपोषण चाललं. त्यावेळेस त्यांनी चालू बांधकामाला विरोध, चालू बांधकाम त्यांनी बंद करण्याचा आदेश दिला की चालू बांधकाम बंद करू नका. पण जुने शेड, जे जुने सहा शेड आहेत त्याला जे परवाना घेतला आहे गट नंबर पाचशे सतरा आपले एक, हा गट नंबर निंबी गावात नाही, तर हा प्रदूषणकारी आरोग्यास हानिकारक व्यवसाय आमच्या गावात का, हे माझं शासनाला माझा प्रश्न आहे. ज्या गटावरती परवाना घेतला आहे तो गट नंबर आमच्या गावात नाही, तर हा प्रदूषणकारी आरोग्यास हानिकारक व्यवसाय आमच्या गावात का? जोपर्यंत हा व्यवसाय कायमस्वरूपी निंबे गावातून बंद होत नाही, झालेलं बांधकाम पाडण्यात येत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहे. आणि मी कलेक्टर साहेबांना आणि मुख्यमंत्र्याला एक निवेदन सांगतो, मी एक देशाचा माजी सैनिक आहे. जर आम्ही देशासाठी बलिदान करायला कधी पण तयार असतो तर शासन सरकार माजी सैनिकांच्या घरपरिवाराला न्याय कधी देणार आहे? आज झाले आम्ही चार महिने शासन दरबारी फिरत आहोत, शासनाला कसलाही आमचा शासनाला कसली जागा आलेली नाही आहे, शासन डोळे झाकून झोपलेलं आहे. जेव्हा ह्या सैनिक परिवारातून कोणी मरेल तेव्हा हे हार घेऊन तिथं उभे राहतील श्रद्धांजली द्यायला, ते वेळ नकोय, आता जागे व्हा. आमचं पुढचं पाऊल असं आहे, जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही चौदा जुलैला मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार आहोत.
हे शेड चालू जे आहे हे बंद करावी. आम्हाला लय त्रास आहे मुलाबाळांना, यांना ह्या काय एवढा स्वयंपाक करूस तुरच एवढी घाण बसते. आम्ही कसं करायचं आणि कसं खायचं सांगा तुम्हीच. हं.
नाही दारा काढून देत नाही, वासरं पिऊन देत, माश्या गाया फडाफड लाथा मारित्यात. गाय वासरांना सुद्धा हे नाही, स्वयंपाक करता येत नाही, चहा पिता येत नाही, पीठ मळता येत नाही.
तो असं गोल एकच राहून असं गोल गोल करीत चालला असं.
काय करायचं मग, कसं राहायचं आम्ही सांगा.
निर्भय महाराष्ट्र पार्टी, तालुका श्रीगोंदा अध्यक्ष. अ, मी प्रशासनाला एकच विनंती करतो की आमच्या सातबाऱ्यावर ह्या कुक्कुटपालनाचे कुठलेही नोंद नाही आहे आणि परवाना पण नाही यांना. त्याच्यामुळं लवकरात लवकर ह्याविषयी कलेक्टर साहेबांनी लक्ष घालून यांच्यावर कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा हीच अ, विनंती. धन्यवाद.